चंद्रभान पंजाजी मोठे, पोळ रांजणगाव इथे मी मॅडमच्या इथे मॅनेजर आहे.
तुम्हाला Indiroots आणि Halocheck वापरल्यानंतर काय वाटलं बा याच्यात?
फुलाचे आणि
फुलाच्या संख्येत वाढ झाली, हां,
संख्येत वाढ झाली आणि हिरापणा आला, हा फळाची साईज वाढली, एकसारखे आले.
हिरवापणा आला. अच्छा, फळ एकसारखे आले, काकांनी Indiroots आणि Halocheck ड्रॅगन फ्रूट या पिकाला यूज केलेले आहे. याच्यात सर्वप्रथम असं निदर्शनास येत आहे की जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढल्यामुळे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढली. रोगप्रतिकार शक्ती वाढल्यानंतर ह्याच्यात फ्लावरिंग खूप मोठ्या प्रमाणात निघाली, आपण बघू पण शकता. आणि फ्लावरिंग निघाली, एकसारखी प्रमाण निघाली आणि खूप मोठ्या प्रमाणात निघाली. आणि दुसरी गोष्ट, याच्यावर फळाची जी साईज आहे पूर्ण एकसारखी आहे आणि याची पिकिंग क्वालिटी जर बघितली खूप छान आहे. आणि याची मागचा तोडा जर बघितला आपण, मागचा तोडा 3 टनापर्यंत निघालेला आहे आणि आताचे शाश्वत असे आहे का 4-4.5 टनपर्यंत याचं ॲव्हरेज निघालेच पाहिजे, कारण की या फुल सेटिंगवरून ते लक्षात येतं. बायोचे Indiroots हे 100 ते 200 ग्राम प्रति प्लांट वापरल्यामुळं रोगप्रतिकार शक्ती जास्त झाडामध्ये निर्माण होते, कुठल्या प्रकारचं फंगस येत नाही याच्यावर. आणि दुसरी गोष्ट, निमेटोड जे आहे याला खूप लोक त्रस्त आहे आजच्या स्टेजला. हे Indiroots आणि Halocheck वापरल्याने निमेटोड येतच नाही आणि झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती जास्त प्रमाणात वाढते.